भगरीचा मग भात केला, बर्फी तोंडी लावयाला.
बाय गोड तर कसंच नको बाय.
येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकाना दोन घास. येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकाना दोन घास.
सर्दी झाली बाई मला म्हणून धाकाना.
बदामाचा हलवा केला ना बदामाचा हलवा केला, पतीबाई आग्रह करीतो इला ग पतीबाई आग्रह करीतो इला. येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकाना दोन घास. येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकाना दोन घास.
खरंच धाकाना हो.
तुमच्यासाठी काढिलाय येळ न तुमच्यासाठी काढिलाय येळ, फणस मागिलय नारळ फणस मागिलय नारळ.
नाही तर नारळ टाका मला लई खोकला यायला लागला, आधीच हे झाली.
तुमच्यासाठी काढिलाय येळ तुमच्यासाठी काढिलाय येळ, फणस मागिलय नारळ फणस मागिलय नारळ. येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकाना दोन घास.
माय एवढं आणलं मला काय गोड लागना, पण सर्दीनच खाऊ वाटाना ना.
येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकाना दोन घास. भगरीचा मग केलाय भात भगरीचा मग भात केला, बर्फी तोंडी लावयाला.
बाय गोड तर कसंच नको बाय.
भगरीचा बाई भात केला भगरीचा बाई भात केला, बर्फी तोंडी लावयाला बर्फी तोंडी लावयाला. येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकाना दोन घास. येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकाना दोन घास. दूध केळी घेऊन पाहून तुमच्या मंदिलय बाई जीव.
हा ना.
दूध केळी घेऊन पाहून तुमच्या मंदिलय बाई जीव. येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकाना दोन घास. येईना धरीला बाई उपवास न म्हणत्या धकाना दोन घास. पेरूची माय देऊ का फडव,
बाय मग तर लयच सर्दी होईन हो माझ्या आता पेरूना.
पेरूची बाई देऊ का फडव, काळी खजूर लय बाई गोड.
मग तिथंच खाते जरशी.
येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकाना दोन घास. येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकाना दोन घास. काजू बदाम आणि अंजीर व काजू बदाम आणि अंजीर, साबुदाण्याची करू का खीर व साबुदाण्याची करू का खीर.
नको बाय. धाकासनान काम तर तकले होई आता माय.
येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकाना दोन घास. साबुदाण्याची खिचडी घेऊन तुमच्या तोंडाला येईन चव.
नको बाय. अगं जशी भाकरीच खाते बाय.
शा साबुदाण्याची खिचडी घेऊन तुमच्या तोंडाला येईन चव. येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकाना दोन घास. येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकाना दोन घास. उपवास बाई केलाय तुम्ही व उपवास केलाय तुम्ही, फराळीची झाली काय कमी व फराळीची झाली काय कमी. येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकाना दोन घास. येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकाना दोन घास.
तुमच्या अंगी मोठेपण, तुमच्या अंगी मोठेपण, पाहून भरलंय माझं मन, पाहून भरलंय माझं मन. नाही बाई नाराज झाले कुठं, तुमचं बोलणं लागतंय गोड.
वा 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 वा, छान छान छान. शेवटचं कडवं मस्त झालं बरं का.